नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता हा येणार आहे, परंतु नेमका किती हजाराचा येणार आहे? कारण निवडणुकांच्या अगोदर जो काही आपल्याकडे घोषणांचा पाऊस आपण ज्याला म्हणू शकतो, जो काही झालेला होता, त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की जे काही दोन्ही योजना आहेत त्याच्या पोटी तुम्हाला इतका इतका पैसा त्या ठिकाणी मिळणार. केंद्र शासनाने त्या योजनेच्या संदर्भात म्हणजे पीएम किसानच्या संदर्भात कोणत्याही निधीची वाढीची तरतूद त्या ठिकाणी केली नाही किंवा सांगितलेलं नाही. परंतु जो काही वचननामा होता, जे काही घोषणापत्र होतं, त्यातली घोषणा पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारला जो काही नमो शेतकरी महासन्मान निधी होता त्याच्या निधीमध्ये, त्याच्या हप्त्यामध्ये वाढ करणं गरजेची होती, जेणेकरून जे काही वचननाम्यामध्ये वचन दिलेलं होतं त्याची पूर्तता होईल. परंतु मित्रांनो, हा जो काही महासन्मान निधी योजनेचा जो काही येणारा हप्ता आहे हा नेमका कितीचा येणार आहे किंवा कधी येणार आहे असा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी या अनुषंगाने पडलेला होता. आणि याच प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी बांधवांना आता हप्ता याच आठवड्यात वितरित होऊ शकतो याच्याबद्दलची माहिती कन्फर्म झाल्यानंतर पडलेला पुढील महत्त्वाचा प्रश्न असा की हप्ता नेमका किती हजाराचा त्या ठिकाणी येणार आहे. आता हप्ता 2000चा येणार आहे का 3000चा येणार आहे? कारण याला कारण देखील अशीच आहेत. बऱ्याच साऱ्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून, स्वतः मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून पीएम किसानचा हप्ता वितरित केला जात असताना राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 9000 रुपये दिले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली होती. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आशा लागलेली होती की आता येणारा हप्ता हा 3000 रुपयाचा दिला जाणार. परंतु मित्रांनो, ही केलेली एक घोषणा होती, पुढील भविष्यामध्ये आम्ही अशा प्रकारे अनुदान देऊ शकतो अशा प्रकारची माहिती या घोषणेच्या संदर्भात त्या ठिकाणी देण्यात आली. अशा प्रकारच्या हप्त्याचं वितरण केलं जात असताना मंत्रिमंडळासाठीची मंत्रिमंडळाची आवश्यकता घेणं गरजेचं आहे. कोणत्याही योजनेच्या हप्त्यामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी त्या हप्त्याचा निधी वाढवायचा किंवा कमी करायचा आहे तर मंत्रिमंडळाची मंजुरी आवश्यक असते. मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याच्या नंतर त्या मंजुरीचा शासन निर्णय निर्गमित करणं गरजेचं असतं. जर एखाद्या योजनेच्या हप्त्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी पैसे वाढवत आहात तर त्या योजनेमध्ये जो काही वाढीव निधी लागणारा आहे तर त्या संदर्भात बजेट सादर करत असताना वाढीव निधीची त्या ठिकाणी तरतूद करावी लागते. आता या सर्व गोष्टी ज्या काही आहेत तर त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची गोष्ट होताना आपल्याला या ठिकाणी दिसलेली नाही. सध्या राज्यामध्ये राबवली जाणारी जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीएम किसानच्या धर्तीवरती 6000 रुपये या ठिकाणी दिले जातात. या योजनेअंतर्गत वार्षिक 9000 रुपये करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी, जसं मी तुम्हाला सांगितलं तर त्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, शासन निर्णय आवश्यक असतात. शासन निर्णयामध्ये शुद्धीपत्रक काढून 6000 ऐवजी आम्ही 9000 रुपये देणार अशा प्रकारची बाब त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं असतं. परंतु अशा प्रकारची कुठलीही बाब त्या ठिकाणी झालेली नाहीये. बजेटमध्ये सुद्धा या गोष्टीबद्दलचा शब्द सुद्धा आलेला नाहीये, कुठल्याही पद्धतीची तरतूद झालेली नाहीये.
मित्रांनो, या योजनेमध्ये आम्ही बदल करणार आहोत, असा बदल करून वार्षिक 9000 रुपये शेतकरी बांधवांना दिले जातील अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वेळोवेळी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवरती याचा अभ्यास केला जाईल, याच्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी घेतली जाईल आणि मंजुरी मिळाल्यानंतरच सर्व मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्याला मंजुरी दिल्यानंतर त्या पुढील शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि बजेटच्या तरतुदी करून पुढील हप्ते जेव्हा कधी याला मंजुरी मिळेल त्या पुढील हप्ते शेतकऱ्यांना 3000 रुपयाचे या ठिकाणी दिले जाणार आहेत. तुर्तास तरी येणारा जो काही हप्ता आहे मित्रांनो, तर तो 2000 रुपयाचाच आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. याचबरोबर बरेच सारे शेतकरी बांधव पीएम किसानसाठी पात्र आहेत, परंतु नमो शेतकरीसाठी हप्ता येतच नव्हता. असे सुद्धा बरेच शेतकरी या हप्त्यांपासून वंचित त्या ठिकाणी असल्याने आपल्याला दिसत आहेत. शेतकऱ्यांना हा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे आणि याच्यासाठी पूर्वीचा काही निधी आणि नवीन 1642 कोटी रुपयांचा निधी हा 26 मार्च रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून जो काही तुम्ही gr पाहता तर त्या gr नुसार वर्ग करण्यात आलेला आहे. आता याच्या तारखेबद्दलची स्पष्टता अद्यापही कोणाला देण्यात आलेली नाही, परंतु सध्या तरी आपण असं म्हणू शकतो की 30 किंवा 31 तारखेच्या अगोदर या हप्त्याचं वितरण या ठिकाणी केलं जाणार आहे. अशा प्रकारचे अपडेट आणि अशा प्रकारचे संकेत आता समोर येत आहेत आणि हप्ता वितरित केला जात असताना 2000 रुपयाचाच हप्ता शेतकरी बांधवांना वितरित केला जाणार आहे आणि सध्या तरी मार्च एंडच्या अगोदर हा हप्ता त्या ठिकाणी वितरित केला जाऊ शकतो. म्हणून कुठल्याही पद्धतीचा तुम्ही DBT tracker असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं पेमेंट ट्रॅकर, जसं आपण PM किसानचं पेमेंट ट्रॅक करतो तशा कुठल्याही पद्धतीचं ट्रॅक त्या ठिकाणी करता येणार नाहीये, परंतु हप्ता मात्र 31 मार्चच्या अगोदर येण्याचे 99.9% इतके चान्सेस त्या ठिकाणी बनलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आमच्यामध्ये जर काही आम्हाला सुधारणा करावीशी वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.